जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला व पंढरपूर मतदारसंघासाठी वाढीव एक टीएमसी पाणी मंजूर करण्याचा निर्णय बुधवार दिनांक सोळा एप्रिल मंत्रालयामध्ये झालेल्या बैठकीत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतला. धरण क्षेत्रातून बंदिस्त पाईपलाईन करून मैल क्रमांक पंच्याण्णव येथे एक टीएमसी पाणी थेट कॅनलमध्ये सोडण्याचा निर्णय होऊन तातडीनं याचा अंदाजपत्रक तयार करण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. जलसंपदा विभागाच्या या निर्णयाबाबत फलटण येथे पत्रकार परिषद घेऊन सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संजीवराजे निंबाळकर यांनी नीरा देवघरचे पाणी लाभक्षेत्राबाहेर आमचे हक्काचे पाणी जाऊ नये अशी भूमिका मांडली आहे. संजीवराजे निंबाळकर यांच्या या भूमिकेमुळे त्यांचा सांगोला तालुक्यास पाणी देण्यास विरोध असल्याची चर्चा सुरू झाली होती. याबाबत बोलताना माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी माजी खासदार स्वर्गीय हिंदूराजे नाईक निंबाळकर यांच्या आठवणीस उजाळा देतानाच आपली भूमिका मांडली आहे. पहा काय म्हणाले माजी आमदार शहाजीबापू पाटील.
बापू, काल मुंबई मंत्रालयामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीस तुम्ही उपस्थित होता, माजी खासदार निंबाळकर साहेब उपस्थित होते, जयकुमार गोरे होते आणि एक मोठा निर्णय झालेला आहे पंढरपूर सांगोल्यासाठी अतिरिक्त एक टी एम सी पाणी नीरा देवघर धरणातून देण्याचा. काय सांगाल?
या दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळावं म्हणून लोकनेते हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी गेल्या तीस वर्षापासून सातत्यानं लढा उभा केलेला होता आणि त्या लढ्यामधलं नीरा देवघर उरमुडी ही काही त्यांची पाण्याच्या संदर्भानं स धरणाची स्वप्न होती. पंच्याण्णवला मनोहर जोशी असताना मुख्यमंत्री पदावर, त्यावेळी जोशी सरांकडूनच निंबाळकर हिंदूराव निंबाळकरांनी बऱ्यापैकी हे प्रश्न मार्गी लावत आणले होते. पुढं योगायोगानं आणि परमेश्वराच्या आशीर्वादानं हिंदुराव निंबाळकरांचे चिरंजीव रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपल्या विभागाचे खासदार झाले आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी मान, दहिवडी, फलटणबरोबर करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला या दुष्काळी भागावरही तेवढंच प्रामाणिकपणानं लक्ष ठेवून सर्व योजना कशा आहेत याचा प्रयत्न केला. दीड वर्ष वर्ष दीड वर्षापूर्वी, मला आता तारीख आठवत नाही, त्यावेळीचे उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री, आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याबरोबर निंबाळकर साहेबांनी, जयकुमार सध्याचे आपले पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेबांनी आणि मी एक दुष्काळी पट्ट्याच्या पाणी प्रश्न बैठक घेतली होती. त्यात एक टी एम सी पाणी मंजूर झालं बैठकीत. त्याला तातडीनं कॅबिनेट मंत्रिपदाची त्या दिवशीच मंजुरी मिळाली. त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ह्या सर्व योजनांना तातडीनं मंजुरी दिली. परंतु पुढं जी आर निघण्याच्या अगोदर त्याचा निवडणुका लागल्या आणि हे थोडं काम थांबलं. निवडणुका झाल्यानंतर खासदारकीला रणजितसिंह नाईक निंबाळकर पराभूत झाले, आमदारकीला मी पराभूत झालो. तरी हा प्रश्न आमच्या जिव्हाळ्याचा, आमच्या शेतकऱ्यांचा युगानुयुग प्रश्न सुटणारा प्रश्न होता. त्यामुळं काल रणजितसिंह नाईक निंबाळकर, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मी ही बैठक पुन्हा लावली. सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी तातडीने हे सर्व जी आर काढून याची टेंडर करण्यासंदर्भानं सूचना दिल्या. आपल्याला पाणी धरणापासून ते त्र्याण्णव मैलापर्यंत पी डी एन म्हणजे पाईपलाईनद्वारे ते पाणी येणार आहे. त्यामुळे पाण्याची गळती होणार नाही, पाणीमध्ये फोडाफोडीचा प्रश्न निर्माण होणार नाही. संपूर्ण एक टी एम सी पाणी सांगोला तालुका व पंढरपूरचा पश्चिम दुष्काळी भाग या गावांनाही दुष्काळी खोऱ्याला पाणी मिळणार आहे. हा निर्णय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी अतिशय वेगानं आणि उदार मनाने घेतला. या युती सरकारचं आम्ही मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि लवकर योजना होण्याच्या दृष्टीनं पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि स्वतः मी प्रयत्नशील राहणार आहोत. वर्षा सव्वा वर्षाच्या आत शेतकऱ्यांच्या रानात हे पाणी कसं पोचल याचा आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करू आणि परमेश्वर आम्हाला त्या बाबतीत यश देईल. काही लोक जाणीवपूर्वक राजकारण करण्यासाठी टीका करतायत. आज संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी सांगोल्याच्या पाण्याला विरोध केला. फलटणमधल्या धरणाचं पाणी सांगोल्याला कसं, हा अतिशय बालिशपणा आहे, निर्बुद्ध माणसाचा कळस आहे. जर ज्या तालुक्यात धरण बांधलं त्याच फक्त तालुक्याला पाणी म्हणलं, पंच्याण्णव टक्के Maharashtra दुष्काळी पडेल. धरण बांधत असताना त्याचं नियोजन आहे. आणि निरा देवघरच्या धरणाची पूर्वी ज्यावेळी चाळीस वर्षापूर्वी खरी मागणी झाली होती त्यावेळी दुष्काळी भाग म्हणून सांगोल्याचाही त्यात समावेश होता. आता पुढं काळाच्या ओघात ते मागं पडलं. पुन्हा हिंदूराव नाईक निंबाळकरांनी त्यांना गती दिली. पुन्हा त्यांचे चिरंजीव रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी ते करून घेतलं काम आणि आज त्या कामाला गती आली. हे काम आपलं आज एक ऐतिहासिक काम झालेलं आहे आणि सर्व माळशिरस तालुक्यातील दुष्काळी गावं, सांगोला तालुक्यातील दुष्काळी गावं आणि पंढरपूर तालुक्यातील दुष्काळी गावं ही सगळी आता बारमाहीखाली एक वर्षभराने येतील आणि पाण्याचा प्रश्न शेतकऱ्याचा निर्णायक मिटेल.
नुकताच माळशिरसमध्ये पालकमंत्र्यांचा सत्कार समारंभ झाला. त्यावेळी बोलताना राम सातपुते असं म्हणाले की माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागातील बावीस गावांना जाणीवपूर्वक पाण्यापासून वंचित ठेवलं गेलं होतं. तुम्ही अनेक वेळा आपल्या भाषणातून खंत व्यक्त करत आला होता की इथल्या नेतृत्वाच्या आणि अकलूजकरांची मैत्री असल्यामुळे पाण्याकडे दुर्लक्ष केलं गेलं हक्काच्या. काय सांगाल याबाबत?
पूर्वी पिढीव भागातील पंधरा सोळा गावं ही सांगोला विधानसभा मतदारसंघाला जोडली होती. ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील तथा दादा यांनी जे पाण्यावर काम केलं ते पिढीव भागाला वगळून काम केलं, त्यामुळं ती गावं तशीच पाण्यापासून कोरडी राहिली, वंचित राहिली. पुढं काळ बदलला, मतदारसंघ बदलले, पिढीव भाग आता माळशिरस तालुक्यात आलेला आहे आणि त्या दुष्काळी गावांना पाणी मिळावं यासाठी प्रामाणिकपणे माजी आमदार राम सातपुते प्रयत्न करीत आहेत. कालच्या बैठकीतही त्यांनी हा विषय निकरानं आणि अत्यंत प्रभावीपणे मांडला आणि त्याही गावांना, सगळ्या वीस गावांना बारमाही पाणी कसं मिळेल याचं धोरण जलसंपदा मंत्र्यांनी ठरवलेलं आहे. त्या दोघांची पुन्हा स्वतंत्र बैठक होणार आहे आणि हा प्रश्न निर्णायक मार्गी लागणार.
बापू, तुमच्या कार्यकाळामध्ये बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेस मंजुरी मिळाली. उजनीचं जे सांगोल्याच्या वाट्याचं पाणी होतं त्यासाठी जवळपास नऊशे कोटी रुपयांची ती योजना आहे. पहिल्या टप्प्याच्या सव्वा तीनशे कोटी रुपयांच्या कामाचाही शुभारंभ झाला. त्यानंतर पंड सांगोल्यामध्ये पालकमंत्र्यांच्या सत्कार सोहळ्यात त्यांनी ग्वाही दिली की राजेवाडीचं पाणी मी कमी पडून देणार नाही आणि आता निरा देवघरचं एक टी एम सी अतिरिक्त पाणी मिळालं आहे. एकूणच सांगोला तालुका दुष्काळाचा कलंक असलेला तालुका म्हणून ओळखला जात होता. या तालुक्याचा पाणी प्रश्न पूर्णतः मिटतोय असं तुम्हाला वाटतं?
सांगोला तालुका हा दुष्काळी आहे आणि काही योगायोगी असे जुळून आलेले आहेत. मी नव्वद सालापासून सातत्यानं तालुक्यातल्या जनतेच्या समोर आपण सर्वांनी मिळून जर जोरात प्रयत्न केले तर आपला दुष्काळी तालुका सुकाळी तालुका होऊ शकतोय हे स्वप्न उभा करत होतो. अनेक वेळा अनेक निवडणुकीला या बाबतीत माझी चेष्टा झाली, माझ्यावर अवहेलना माझी करण्यात आली, मी लबाड बोलतो असं चित्र उभा करण्यात आलं. परंतु कुठेही धीर खचू न देता ही चळवळ आम्ही पुढे चालू ठेवली. पंच्याण्णव साली पहिल्यांदा शिवसेना आणि भाजपचं सरकार आलं. त्या सरकारनं आम्हाला टेंभूच्या योजनेत सांगोल्याचा समावेश केला. पंचावन्न हजार एकर, आता वाढीव क्षेत्र धरलं तर जवळजवळ सत्तर हजार एकराला पाणी दिलं. म्हैसाळ योजनेतून त्यावेळी पंचवीस हजार एकर, आता वाढीव पंधरा हजार एकर, म्हणजे जवळ चाळीस हजार एकराला इकडून पाणी दिलं. पंच्याण्णव सालीच एकशे चव्वेचाळीस कोटीचा निरा उजवा कालवा विस्तारित सांगोला शाखा कालवा या योजनेखाली त्यावेळीचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी एकशे चव्वेचाळीस कोटी रुपये मंजूर करून तातडीने त्याचे टेंडर काढून कामं चालू केली. पाण्याचे प्रश्न पंच्याण्णव सालापासूनच तालुक्यानं गतिमानतेनं सुरू झाले. पुढं नव्याण्णवला सरकार बदलली आणि दुर्दैवानं आमच्या तालुक्याला एकोणीस सालापर्यंत नव्याण्णव ते एकोणीस दहा वर्षाचा कालखंड हा वीस वर्षाचा, या वीस वर्षात कोणतंही पाण्याच्या प्रश्नाबाबत काँग्रेसच्या राष्ट्रवादी काँग्रेस सरकारनं काम केलं नाही, उलट दुर्लक्षित ठेवलं. एकोणीसला पुन्हा गती मिळाली आणि एकोणीस नंतर त्यावेळचे आपले खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आजचा जे पालकमंत्री, त्यावेळचे आमदार जयकुमार गोरे मानदहिवडीचे आणि मी एकजुटीनं तिघांनी सातत्यानं पाच वर्ष काम केले एकामेकाच्या विचारानं. सर्व तालुक्याला न्याय मिळेल, कुणावर अन्याय होणार नाही याची आम्ही दखल घेतली.